मालवण शहराच्या मुख्य मासळी मंडईत मत्स्यविक्रेत्या महिला आणि इतर व्यावसायिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांची दखल घेत नगराध्यक्षा ममता वराडकर यांनी आज नगरसेवक आणि पालिका अधिकाऱ्यांसह मंडईची पाहणी केली. मालवण मासळी मंडईत अनेक समस्या असल्याची माहिती मिळाल्यानंतर आज नगराध्यक्षा ममता वराडकर यांनी नगरसेविका शर्वरी पाटकर, नीना मुंबरकर, पूनम चव्हाण, मेघा गावकर, नगरसेवक सहदेव बापर्डेकर, प्रभारी मुख्याधिकारी हेमंत किरुळकर, निकिता वराडकर, स्वच्छता निरीक्षक संजय पवार, पाणीपुरवठा विभागाचे अमोल काटवळ यांसह अनेक कर्मचाऱ्यांसह भेट देत पाहणी केली. या पाहणीत प्रामुख्याने मत्स्यविक्रेत्या महिलांच्या बैठक व्यवस्थेतील त्रुटी समोर आल्या. सध्याची ओटे रचना चुकीची असल्यानं महिलांना मासळी खाली जमिनीवर ठेवून विक्री करावी लागते. यामुळे विक्रेत्यांनी बैठक व्यवस्थेत तातडीने बदल करण्याची मागणी केली आहे. तसंच मंडईतील स्वच्छतागृहांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून महिला विक्रेत्यांचे प्रचंड हाल होत आहेत. याची दखल घेत नगराध्यक्षांनी तातडीने दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. मटण व चिकन विक्रेत्यांच्या गाळ्याजवळील विजेची डीपी पूर्णतः उघड्या स्थितीत असल्याचं निदर्शनास आलं. शॉर्ट सर्किट होऊन मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्यानं हा भाग तातडीने बंदिस्त करून तेथे स्वतंत्र दरवाजा बसवण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. डीपीकडे जाणाऱ्या जागेत ठेवलेले प्लास्टिक आणि जुने साहित्य हटवण्याचे निर्देशही संबंधित विक्रेत्यांना देण्यात आले आहेत. चिकन विक्रेत्यांकडून शिल्लक राहिलेले मांस मासळी लिलावाच्या जागेत टाकले जात असल्यानं तेथे मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे. हा भाग पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा असल्यानं पर्यटक आणि स्थानिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. यावर उपाय म्हणून शिल्लक मांस एकत्रित ठेवण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्याचे आदेश प्रभारी मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांनी स्वच्छता विभागाला दिले आहेत. नगरसेविका पूनम चव्हाण यांनी प्रशासनाला धारेवर धरत स्वच्छता आणि बांधकाम विभागानं जुन्या चुकांकडे न पाहता आता मत्स्य विक्रेत्यांचे प्रश्न मार्गी लावावेत असं सांगितलं. मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांनी स्वच्छतेचे प्रश्न त्वरित सोडवले जातील आणि बांधकामाशी निगडीत जी कामे आहेत त्या कामांचा प्रस्ताव बांधकाम विभागामार्फत तयार करून कारवाई केली जाईल असं स्पष्ट केलं.
निरीक्षक म्हणून तुम्ही हा सगळा रिपोर्ट दिलाय का नगरपालिकेला की हे सगळं इथे असं चाललंय ते कोणाकडे दिलाय?
नाही, मी दिला, मी रिपोर्ट दिला.
तुम्ही दिलाय का? वळंजूला नाही विचारतोय मी, तुम्ही कुठे दिलाय?
नाही,
ऐकून घ्या, ऐकून घ्या. स्वच्छता निरीक्षक तुम्ही आहात ना, आपण दहा लोकांना नाही बदलू शकत. ती माणसं तिथे काम ठेवणार, त्यांचं ते करणारच. पण या सगळ्या गोष्टींवरती आपण तेवढे रिस्पॉन्सिबल आहोत की आपण ते करून घेतलं पाहिजे त्यांचं. हा.
प्रत्येक गोष्टी मी रिपोर्ट बाहेर ठेवलेली आहे.
तुम्ही केलं आहे, कधी संध्याकाळी तुम्ही घेऊन जायचं ना.